रात्रीची शिळी भाकरी उरली असेल तर हा पदार्थ एकदा नक्की बनवून बघा. आज बनवूया takatali bhakri. त्याच्यासाठी रात्रीची भाकरी छान चुरून बारीक करून घेतली. दह्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं, मिक्स करून घेतलं. आता या चुरलेल्या भाकरीवर बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि हे फेटलेलं दही घालायचं. थोडंसं याच्यात ताक घालायचं, जास्त कोरडं वाटत असेल तर नंतर. आता जिऱ्या मोहरीची फोडणी करून त्याच्यात हिरवी मिरची आणि सुकी लाल मिरचीसुद्धा घातली. ही फोडणी या भाकरीवर घालायची, मिक्स करून घ्यायचं. हे थोडंसं कोरडं वाटते म्हणून मी याच्यात थोडंसं ताक घातलेलं आहे. इथे तयार झालेली आहे पोटाला थंडावा देणारी उन्हाळ्यासाठी खास ताक भाकरी. बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईबसुद्धा करा.